जय महाराष्ट्र. काय
हे कसं वाटलं आलंय बघ लेकरू केस.
थांब धरतो.
हे बाबा वानेर आलं वानेर.
अगं चिटू
हे अडचणीत इकडे अडचणीत किती अडचणीत गेल्या दाखव इकडे.
मला दादा
ह्या काही लेकरा बघा किती अडचणीत गेल्या तिकडं.
आ कर आ आ
ते ते तर कसं पळाले तिकडून पळाले. हेव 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 हे
आब्राम चबा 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 आब्राम
तर ते आब्राम बघा, आब्राम आब्राम कसं मार खाते बघा. ए धर अरे असं धर, ए धर तंगी,
का झालं? आता लिस्ट येणार होतं तुझं पाय.
ए तंगी व्हिडिओ कर नीट धर, कुठं बी धर. एवढ्या अडचणीत तुटते आणाय गेला. हा ना बघा किती अडचणीत तुटते आणाय गेलं हे लेकरू बारक. ठेव का ठेव का असं गेलं का तुटते आणाय असं मारायचं कारण ना.
या बॅट नाही या.
ए धरा रे त्याला तिकडं, चला इकडं. या मुक्ता बाईला ह्याला मारू दिला आलंय का काय पाणी माझ्या अंगावर पाणी टाकलं.
चष्मा फोडून टाकील म्हणाले ना, चष्म्याला दिसते नाही.
त्या डुबऱ्याला बघ इकडं, डुबऱ्याला डुबऱ्याला बघ, हे डुबरं बघ. चल, चल, तुत्या तुत्या खाया कसं हिंडला तिनं तुत्या. ए, तू काय बी काय कुठ गेलतीस? आ का का करून आलीस? उग गेलीस? हा
गवत काढले मधलं, धोंडे काढले.
हा
माय घंटाभर बी गेले
लेकर अडचणीमध्ये चालली आता. हे का हे आमची हाय आजी
रानात.
रानात गेल्या म्हण, खुरपून आल्या म्हण आणि जेवण करून आल्या म्हण घरला. काका केली ताई
का करू मा, धोंडे काढले, मधलं खुरपून काढले, कडच चौकडलं घेतले, कसपट काढी असले करावं लागते बेटा.
बसच्यापर्यंत तेव्हा का ते बारक लेकरू बघा तिकडं. ए छोट्या हे का बरं गप्प बसत नसतील गो मा. चला चला हे त्या मोहन बाबाची त्यांनी गेल्यात दवाखान्याला. हा नकराला वाळू वाटोळा. चल चल चल.
वाटोळा का करायला ते त्याने
ही वाटोळा नाही ते का हाय हातात त्या बघ तुलाच हे करायले त्या बघ त्या चाल बघ चाल बघ. छोटू ए छोटू मायो
ते त्यांची फिरणी जाता मग बरं वाटणार का
का करायला छोटू?
माय वर्षा, हे वर्षा.
काय रे का पाहिजे दादा का पाहिजे?
भावाला घेऊन जाय रस्मी आहे म्हणे.
काय ह्याच्यानं मारलास की समद्याला. ए छोटू ये ये.
मध्ये बिल्लू म्हणून सांगतो.
ए छोटू उठ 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 पटकन उठ, चल उठ. कस कस खेळालास? चल टक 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 टक, चल उठ. उलटच आहे कॅमेरा. एक डान रे बॅट दे हिला, ह्याला बॅट दे. व्हिडिओ का करणार आहेस दादा? कस करतास? कस कस तस व्हिडिओ करणारास? होय, कशा कशावर करतास? होय.